नमस्कार लाडक्या ताईंनो, PravahMaza चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ एक फक्त बातमी किंवा एक चर्चा नाहीये, तर हा आपला आवाज आहे, आपल्या हक्काचा आवाज. आणि आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, ज्याची गेल्या अनेक दिवसांपासून आपण सगळेजण वाट पाहत आहोत, तो म्हणजे दिवाळी बोनस. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, आनंदाचा क्षण, प्रत्येक घरात गोडवा आणि समृद्धी घेऊन येणारा सण. पण या सगळ्या आनंदामध्ये एक मोठी चिंता आपल्या सगळ्यांच्या मनात आहे, ज्या अजूनही त्यांच्या हक्काच्या पैशांच्या प्रतीक्षेत आहेत. आज आपण त्याच दिवाळी बोनसवर थेट चर्चा करणार आहोत. कोणाला किती बोनस मिळणार, सहा हजारचा हप्ता कोणाला भेटणार आणि यासाठी सरकारकडे आपली नेमकी काय मागणी आहे. तुम्हाला आठवत असेल, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार आणि अंगणवाडी सेविका भगिनींच्या बोनसबद्दल बोललो होतो. बांधकाम कामगारांना पाच हजार तर अंगणवाडी सेविकांना दोन हजार भाऊबीज भेट मिळणार असल्याची बातमी आली आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पण आता प्रश्न उभा राहतो, आपल्या लाडक्या बहिणींचं काय? ज्या भगिनींना महिन्याला पंधराशे रुपये मिळतात त्यांच्यासाठी या दिवाळीत सरकार काय देणार आहे? लाडक्या ताईंनो, गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्यासोबत जे घडलं ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. अनेक पात्र भगिनींना बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता मिळाला नाही. यादीतून नाव वगळलं गेलं होतं. नंतर पंधरावा हप्ता जमा झाला, म्हणजेच तुम्ही पात्र आहात हे सिद्ध झालं. मग जर तुम्ही पात्र आहात तर मागच्या हप्त्यांचे पैसे का नाही? आणि म्हणूनच ही दिवाळी गोड करण्यासाठी, आपल्या लहानग्यांसाठी नवीन कपडे घेण्यासाठी, घरात काही गोडधोड करण्यासाठी आपल्याला फक्त भीक नाही मागायची, तर आपल्या हक्क मागायचा आहे. आपल्या हक्काचे साडेचार हजार रुपये, बारावा, तेरावा, चौदावा हप्ता आणि सोबतच दिवाळीच्या निमित्ताने ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता, अशी आपली सरकारकडे स्पष्ट आणि ठाम मागणी आहे. हा सगळा हिशोब मिळून ज्या बहिणींना हे हप्ते मिळाले नाहीत, या दिवाळीत सहा हजारचा बोनस मिळालाच पाहिजे. ही रक्कम म्हणजे उपकार नाही, तर आपल्या कष्टातून आणि संयमातून मिळालेले आपल्या हक्काचे पैसे आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये या सहा हजारच्या मागणीसाठी एक मोठी मोहीम उघडणार आहोत. तर सगळ्या बहिणींनी आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडक्या ताईंनो, आता आपण थेट मुद्द्यावर येऊया. हा सहा हजारचा आकडा नेमका आला कुठून आणि तो आपला हक्क कसा आहे हे समजून घेऊया. बघा, आपल्याला दीड हजारचा हप्ता दर महिन्याला मिळतो, पण काही भगिनींसोबत काय झालं, त्यांना बारावा, तेरावा आणि चौदावा असे तीन हप्ते मिळाले नाहीत. म्हणजेच तुमचे थेट साडेचार हजार रुपये सरकारकडे अडकले. पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही ई के वाय सी केलं, आधार लिंक केलं, तेव्हा सरकारने तुम्हाला पंधरावा हप्ता दिला. पंधरावा हप्ता मिळाला याचा अर्थ तुम्ही पात्र आहात.
जर तुम्ही पात्र आहात तर मग यामागचे बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता का रोखला? यामध्ये तुमचा दोष नाही. सिस्टीममधील त्रुटीमुळे किंवा इतर प्रशासकीय कारणामुळे तुम्हाला वगळलं गेलं होतं. पण आता दिवाळी आहे आणि आपल्याला हा थकीत साडेचार हजार रुपयांचा हक्क मागायचा आहे. दुसरी गोष्ट, आता सुरू आहे ऑक्टोबर महिना. दिवाळी याच महिन्यात येणार आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात एक इच्छा आहे, सरकारने सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा दिवाळीच्या आधीच म्हणजे ॲडव्हान्समध्ये टाकावा. हा सोळावा हप्ता म्हणजे आपले आणखीन पंधराशे रुपये. एकूण हिशोब काय झाला? थकीत हप्ते बारावा, तेरावा, चौदावा असे मिळून साडेचार हजार रुपये. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सोळावा म्हणजे दीड हजार रुपये. असं एकूण दिवाळी बोनस आमची मागणी सहा हजार रुपये. लाडक्या ताईंनो, कमेंट बॉक्समध्ये सांगा आपल्याला हा सहा हजार रुपयाचा दिवाळी बोनस हवा आहे की नाही. ही आपली मागणी नाही, हा आपला हक्क आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. आपण दिवाळीसाठी नवीन साडी घ्यायची, मुलांसाठी कपडे घ्यायचे, घरात लाडू चिवडा करायचा. या पैशांची आपल्या कुटुंबाला नितांत गरज आहे. सरकारला आपली आर्थिक परिस्थिती कळली पाहिजे. आता आपण इतर गटांना मिळत असलेल्या बोनसबद्दल बोलूया, जेणेकरून आपल्याला आपल्या मागणीची ताकद लक्षात येईल. बघा, ज्या भगिनींचे पती किंवा त्या स्वतः बांधकाम कामगार योजनेत नोंदणीकृत आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यांना थेट पाच हजारचा दिवाळी बोनस मिळणार आहे. सरकारने यासाठी जी आर देखील काढला आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, सरकारला दिवाळीत बोनस देण्यासाठी पैसे आहेत आणि त्यांची तशी तयारी आहे. जर बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये मिळू शकतात तर ज्या लाडक्या बहिणींचा साडेचारचा हप्ता थकीत आहे त्यांना तो मिळालाच पाहिजे. नंबर दोन, अंगणवाडी सेविका भगिनींना भाऊबीज भेट किंवा दिवाळी बोनस म्हणून दोन हजार रुपये मिळणार आहेत. आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः ही माहिती ट्विटरवरून दिली. अंगणवाडी सेविकांचं कामही खूप महत्त्वाचं आहे, त्यांना मदत मिळणं गरजेचं आहे. इथे आपला प्रश्न हा आहे की सरकार वेगवेगळ्या गटांना दिवाळीत मदत करत असेल तर लाडकी बहीण योजनेच्या त्या सव्वीस लाख भगिनींना त्यांना सहा हजारचा बोनस का देऊ शकत नाही? दिवाळी सगळ्यांची आहे आणि सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. आपली मागणी कायद्याच्या कसोटीत आहे, ती पूर्ण झालीच पाहिजे. लाडक्या ताईंनो, आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ऐका. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला राजकीय दबाव कसा वाढवायचा हे समजून घेणे आवश्यक आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, म्हणजेच जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुका जवळ आल्या की सरकारला लोकांकडे लक्ष द्यावं लागतं.
मागच्या वर्षी निवडणुका होत्या म्हणून सरकार आपल्याकडे आलं होतं, हे तुम्ही पाहिलेलं आहे. हीच आपली संधी आहे. आता आपल्याला शहाणं व्हायचं आहे, आपल्याला एकत्र यायचं आहे आणि आपली ही सहा हजार रुपयांची मागणी सरकारपुढे ठेवायची आहे. सरकारला हे लक्षात आलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये किती मोठी एकजूट आहे. त्यासाठी तुम्ही काय करू शकता? हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, फेसबुकवर आणि इतर सगळ्या सोशल मीडियावर शेअर करा. जितका जास्त व्ह्युअरशिप तितकं जास्त सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव येईल. तुमच्या परिसरातील लोकप्रतिनिधींना म्हणजे आमदार, नगरसेवक यांना प्रश्न विचारा की आमचे थकीत हप्ते कधी मिळणार? दिवाळी बोनस म्हणून सहा हजार रुपयाची मागणी तुम्ही सरकारकडे मांडली आहे का? त्यांना उत्तर द्यायला लावा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपले नाव आणि जिल्हा लिहून आम्हाला सहा हजार दिवाळी बोनस हवा हे वारंवार सांगा. तुमच्या कमेंट्सची संख्या सरकारच्या निदर्शनास आली पाहिजे. निवडणुका जवळ आल्या की सरकार ॲडव्हान्समध्येही पैसे देऊ शकतं. फक्त त्यासाठी आपला आवाज मोठा आणि एकी कायम असायला हवी. आपण जर शांत बसलो तर सरकारला वाटेल की भगिनी समाधानी आहेत आणि आपला हक्क मिळेल की नाही याची शाश्वती राहणार नाही. त्यामुळे आता गप्प बसायचं नाही. लाडक्या ताईंनो, आता आपण थोडं तांत्रिक गोष्टीबद्दल बोलूया. तुम्हाला पंधरावा हप्ता मिळाला आहे की नाही हे तपासा आणि सोळाव्या हप्त्यासाठी म्हणजे दिवाळी बोनससाठी तयार राहा. पंधरावा हप्ता जमा झाला आहे का? ज्या बहिणींना गेल्या आठवड्यात किंवा या आठवड्यात पंधरावा हप्ता जमा झाला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये होय जमा झाला आहे असं नक्की सांगा. ज्यांना पंधरावा हप्ता मिळाला त्यांना सोळावा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच तुमचा दिवाळी बोनस पंधराशे रुपये लवकरच खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ई के वाय सी आणि आधार लिंकिंग. ज्या भगिनींनी अजूनही बारावा, तेरावा, चौदावा हप्ता मिळालेला नाही किंवा पंधरावा हप्ता पण मिळाला नाही त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ई के वाय सी पूर्ण करून घ्या आणि बँक खाते आधारशी लिंक करून घ्या. अनेकदा फक्त ई के वाय सी पूर्ण न झाल्यामुळे पैसे अडकतात. बँक खात्यात आधार लिंक नसेल तरी पैसे जमा होत नाहीत. दिवाळी बोनस हवा असेल तर हे काम तातडीने पूर्ण करा. तुमच्या गावातील सी एस सी केंद्र किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करा. लाडकी बहीण योजनेचं स्टेटस तपासा. आपल्या योजनेचे स्टेटस सतत तपासावे. जर तुमचे स्टेटस पात्र दिसत असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये दिवाळी बोनस मिळण्याचा हक्क आहे. काही अडचण असल्यास त्वरित हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा. लाडक्या ताईंनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली. दिवाळी फक्त दोन चार दिवसांवर आहे. ही दिवाळी आपल्यासाठी आनंदाची ठरावी यासाठी आपण एकत्र यायला हवं. आपली अंतिम मागणी एकदम स्पष्ट आहे. साडेचार हजार रुपये बारावा, तेरावा, चौदावा थकीत हप्ते तात्काळ जमा करा.
पंधराशे रुपये ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता दिवाळी बोनस म्हणून ॲडव्हान्समध्ये द्या आणि एकूण सहा हजार रुपये प्रत्येक पात्र भगिनीला दिवाळीसाठी मिळायलाच पाहिजे. आता आपल्याला गप्प बसायचं नाही. तुम्हाला दिवाळी बोनस हवा आहे का? कमेंट बॉक्समध्ये होय, हवा आहे असं मोठ्या अक्षरात लिहा. तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते जमा झाले अचूक आकडा सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, आपला जिल्हा कमेंट करा. तुमचा एक शेअर, तुमची एक कमेंट सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचू शकते. आपण फक्त विनंती नाही करत आहोत, आपण आपल्या हक्कासाठी लढत आहोत. ही दिवाळी आनंदाची व्हावी हीच अपेक्षा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.